घर तुझ्या नावावर, लाव ते तुला हवे तसे, आणि तुझाच हक्क बरं का इथल्या प्रत्येक वस्तूवर. माझ्या कामातून सवड मिळेल तेव्हा येईनच मी घरी. माझ्या कामातून सवड मिळेल तेव्हा येईनच मी घरी. वाट मात्र पाहू नकोस, तशी वेळ सांगता येणार नाही. पण तुझ्या दिमतीला इथे सर्व हजर आहे. पण तुझ्या दिमतीला इथे सर्व हजर आहे. तू स्वामिनी इथली, इथे तुझेच राज्य आहे. काहीही करू शकतेस तू इथे, तुला वाटते ते ते. काहीही करू शकतेस तू इथे, तुला वाटते ते ते. आणि माहिती आहे का तुला, घरात बसून करिअर सुद्धा करता येते. त्या पण करिअरच्या वगैरे भानगडीत मी कधी पडले नाही. त्या करिअर घरात बसून करिअरसुद्धा करता येते. मी अचंबित झालेली तू पाहिलेस की नाही मला माहीत नाही. मी अचंबित झालेली तू पाहिलेस की नाही मला माहीत नाही, पण करिअरच्या वगैरे भानगडीत मी कधी पडले नाही. तुझी वाट बघत राहणं हा जगण्याचाच भाग होईल. वाटलं नव्हतं तुझी वाट बघत राहणं हा जगण्याचाच भाग होईल. आता स्वेच्छेनं जे स्वीकारलेलं त्याचा राग कसा करता येईल. मी आपली घर स्वच्छ करत राहिले. मी आपली घर स्वच्छ करत राहिले. इथे तिथे दारापाशी उंबऱ्यापाशी घोटाळत राहिले. सजवत राहिले घराला तुझ्या समजुतीप्रमाणे. सजवत राहिले घराला तुझ्या समजुतीप्रमाणे. गाजवत राहिले माझ्या जगाला तूच दिलेल्या अधिकारवाणीने. पुढे मुले बाळे झाल्यावरही तू म्हणालास हसून. पुढे मुले बाळे झाल्यावरही तू म्हणालास हसून, तुला वेळ घालवायला आता हे एक कारण अजून. तुझीच मुलं बरं काही तुला हवी तशी वाढव. पूर्ण स्वातंत्र्य तुला, अगदी तुझ्या मनासारखी घडव. तसे माझे लक्ष असेलच आणि घरात तू सतत आहेसच. तुझ्या त्या वाक्यांना मीही दाद देत गेले. तुझ्या त्या वाक्यांना मीही दाद देत गेले. पदराला किल्ल्या बांधत टोक कमरेला खोचत राहिले. आता घर म्हणलं की सारंच घडवणं आलं. आता घर म्हणलं की सारंच घडवणं आलं. मनापासून साऱ्यावर जीव जडवणं आलं. डोक्यावर निवारा आला, चार भिंतींचा दरारा आला. मुलंही मोठी झाली. मुलंही मोठी झाली. आई तू घरीच थांब हं असे म्हणत बाहेर पडली. मीही हसून सगळं साजरं करत राहिले. दार उघडत राहिले, दार लावत राहिले. सवयीचे असल्यासारखे नाकासमोर सरळ चालणे. सवयीचे असल्यासारखे नाकासमोर सरळ चालणे. दिवसेंदिवस तू गुंतत जाणारा आणि माझे घरात मुरत जाणे. परवा दार पुसताना सहज दारावरची पाटीही पुसली. परवा दार पुसताना सहज दारावरची पाटीही पुसली. तुझ्या नावाची सोनेरी अक्षरं उन्हात झळकताना दिसली. घर अजून माझ्याच नावावर, घर अजून माझ्याच नावावर, किल्ल्याही तशाच हातात. दिवस येतात दिवस जातात, घर माझ्यात मी घरात, घर माझ्यात आणि मी घरात.